महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित यांना विविध समस्यांबाबत निवेदन देण्यात आले आहे. सावखेडा शिवारातील कोल्हे हिल्स, माऊलीनगर, गोकुळधाम नगर, विश्वकर्मा चौक, शिवबानगर, न्यू लक्ष्मीनगर, नवनाथ नगर, साईबाबा मंदिर परिसरामध्ये गेल्या बारा ते तेरा वर्षापासून नागरिक राहत असून आजपर्यंत या परिसरातील नागरिकांसाठी पक्का रस्ता झाला नसून रस्त्यावर सतत पाणी पावसाळ्यामुळे हे जमा होत असते. अनेक वेळा टू व्हीलर व लहान मुलांच्या सायकल चिखलात त्यांचा अपघात होत असून यामध्ये नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी गटारींची व्यवस्था नसून त्यामुळे संपूर्ण सांडपाणी रस्त्यावर बाहेर जमा होत असते. त्यावर डासांचा प्रादुर्भाव होत असल्याने अनेक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून डेंग्यू, मलेरिया आजाराची लागण झालेली आहे. सदरील या भागामध्ये स्ट्रीट लाईट नसल्याने रात्रीच्या वेळेस नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. लवकरात लवकर या परिसरातील नागरिकांना वापरासाठी पक्के रस्ते, सांडपाणी निचरा होण्यासाठी गटारी, स्ट्रीट लाईट हे लवकरात लवकर करण्यात यावे, नाहीतर मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. याप्रसंगी जिल्हा संघटक राजेंद्र निकम, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट जमील देशपांडे, राज्य उपाध्यक्ष चेतन अडरकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष मुकुंदा रोटे, महानगर अध्यक्ष विनोद शिंदे, शहर उपाध्यक्ष आशिष सपकाळे, किरण तडेले, चेतन पवार, कृष्णा मेंगडे, शेतकरी सेनेचे अविनाश पाटील, साजन पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
कोल्हे हिल्स परिसरातील मूलभूत ज्या सुविधा असतात, रस्ते, गटारी वगैरे, स्ट्रीट लाईट वगैरे, आज पंधरा वर्षापासून त्या ठिकाणी नागरिक राहत आहेत. त्यांनी स्वतःचे घर घेतले, कर दिलेला आहे, घरपट्टी दिलेली आहे, सर्व टॅक्सेस ते आजपर्यंत भरतायत. परंतु त्या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी असतात, आमदार असतात आणि जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं दुर्लक्ष आहे त्या ठिकाणी. त्यामुळे रस्ते नाही, गटारी नाही, कोणत्याही प्रकारची सुविधा नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे हा विषय आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिले की लवकरात लवकर आजच्या आज कमिटी तयार करणार आहे. कमिटीच्या माध्यमातून तुम्हाला पत्र दिले जाईल आणि त्या कमिटी त्या याच्यावरती काम करेल आणि लवकरात लवकर हा विषय मार्गी लावेल.